नमस्कार, आज आपण आपल्या चालू घडामोडी या सिरीजमधील पुढचा पाठ बघणार आहोत. सोर्स आहे देवा जाधवर सर यांचे इयरबुक दोन हजार चोवीस. आजचा पहिला प्रश्न आहे, म्हणजे पूर्ण सिरीजमधला जो चौतीसावा प्रश्न आपला चालू आहे, तर तो आहे, मागेल त्याला शेततळे फळबाग योजनेस कोणाचे नाव देण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचं स्पष्टीकरण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त या योजनेस नाव देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना असे नाव देण्यात आले. ठीक आहे, मागेल त्याला शेततळे फळबाग योजना याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं. तर असं का करण्यात आलं? तर शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त. हां, आणि नाव काय दिलं? छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना. पुढचा प्रश्न, आर बी आयने expected credit loss E C L R B आयने एक्सपेक्टेड क्रेडिट लॉसवर आधारित फ्रेमवर्क डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन केला. उत्तर आहे R Narayan Swamy. E C L expected credit loss ही कर्जाच्या होणाऱ्या नुकसानाच्या आधारावर क्रेडिट जोखमीसाठी लेखांकन करण्याची एक पद्धत आहे. आर्थिक मालमत्तेवरील संभाव्य भविष्यातील तोटा आणि नुकसान भविष्यातील <clears throat> भविष्यातील तोटा आणि ते नुकसान कसे ओळखले जाऊ शकते आणि ते आर्थिक स्टेटमेंटमध्ये कसे सोडवले जाऊ शकते हे समजून घेण्यासाठी याचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न, आठवड्यातून <clears throat> आठ आठवड्यातून एक दोन मिनिट फक्त. पुढचा प्रश्न, आठवड्यातून सत्तर तास काम करण्याचा सल्ला कोणी दिला होता? यावरून सर्वत्र उलटसुलट चर्चा झाली होती. उत्तर आहे एन आर नारायण मूर्ती. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांनी युवा भारतीयांना देशाच्या विकासाचा वेग वाढवण्यासाठी आठवड्यातून सत्तर तास काम करण्याचा सल्ला दिला होता. पुढील प्रश्न, नई चेतना टू पॉईंट झिरो हे अभियान कोणी सुरू केले? उत्तर आहे केंद्रीय ग्रामविकास मंत्रालय. कोणाद्वारे? तर केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयाद्वारे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस. नई चेतना हा लिंग आधारित हिंसाचाराशी संबंधित मोहीम आहे. ठीक आहे.
कोणाच्याद्वारे किंवा नोडल मिनिस्ट्री कोणती आहे विचारलं तर कन्फ्यूज होऊ नका. केंद्रीय ग्रामविकास मंत्रालय आहे. आणि कशावर आहे तो प्रोग्राम? लिंग आधारित हिंसाचाराशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघूया. C A R T C A R T cell therapy कशा संदर्भातील आहे? उत्तर आहे कर्करोग. Chimeric antigen receptor T cell therapy उत्पादनाला सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनने मान्यता दिली. कार टी सेल थेरपीमध्ये रुग्णाच्या स्वतःच्या पेशी वापरल्या जातात. कार टी सेल थेरपी रुग्णाच्या रोगप्रतिकारक शक्तीला कर्करोगाशी लढण्यासाठी थेट उत्तेजित करतात. ठीक आहे. पुढे Encore, E N C O R E काय आहे? तर भारतीय निवडणूक आयोगाने तयार केलेले सॉफ्टवेअर आहे. भारतीय निवडणूक निवडणूक आयोगाने एनकोर नावाचे इन हाऊस सॉफ्टवेअर विकसित केले आहे. Encore enabling communications on real time environment. ठीक आहे. उद्दिष्ट निवडणूक प्रक्रियेदरम्यान सुरळीत कामकाजासाठी विविध वैशिष्ट्य प्रदान करणे. पुढचा प्रश्न, पक्षांतर विरोधी कायद्यानुसार अपात्र ठरलेले लोकसभेतील पहिले खासदार कोण? तर लालदुहोमा. लालदुहोमा लालदुहोमा हे माजी I P S अधिकारी आहेत. मिझोरामचे नवनियुक्त ते मुख्यमंत्री आहेत. मिझोरम पीपल्स मुवमेंटचे नेते. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पक्षांतर विरोधी कायद्यानुसार अपात्र ठरलेले ते पहिले लोकसभेचे खासदार ठरले. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, नीट लक्षात ठेवा, लालदुहोमा. पुढचा प्रश्न, सागर से सारांश काय आहे? तर सी बी एस सीद्वारे सुरू केलेले सॉफ्टवेअर आहे. हां, आता आपण एक एनकोर बघितलं तर ते काय होतं हे बघा, भारतीय निवडणूक आयोगाने तयार केलेले सॉफ्टवेअर होतं एनकोर. आता आपण काय बघितलं? सागर से सारांश काय आहे? तर सी बी एस सीद्वारे सुरू केलेले सॉफ्ट सॉफ्टवेअर आहे. उद्दिष्ट काय आहे? निर्णय प्रक्रिया आणि प्रशासनात अधिक यश मिळवण्यासाठी डेटा आणि तंत्रज्ञानाचा वापर करणे. पुढील प्रश्न, डॅश डॅश राज्यात ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून एम बी बी एस हिंदी भाषेत सुरू होणार आहे. त्याचं उत्तर आहे उत्तराखंड. स्पष्टीकरण, हिंदी भाषेत एम बी बी एस सुरू करणारे उत्तराखंड देशातील दुसरं राज्य आहे. मग पहिलं कोणतं होतं? तर मध्य प्रदेश होतं.
पुढचा प्रश्न, I S O प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले महिला पोलीस ठाणे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये महिला ठाण्याला I S O प्रमाणपत्र देण्यात आले. असे प्रमाणपत्र मिळवणारे हे देशातील पहिले महिला पोलीस ठाणे ठरले. या ठाण्यास nine zero zero one as to दोन हजार पंधरा I S O प्रमाणपत्र मिळाले आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिली चिकनगुनियाची लस कोणी तयार केली? तर फ्रान्स या देशाने. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये फ्रान्सने ती विकसित केली. लसीचं नाव काय आहे? I X C H I Q. French company व्हॅल्नेवाने ती विकसित केली आहे. हं? आता लसीचं नाव देऊन पण विचारू शकता हे नेमकं काय आहे. हं? I X C H I Q हे नेमकं काय आहे? तर चिकनगुनियावरची ती लस आहे. कोणत्या देशाने विकसित केली? फ्रान्सने केली. कधी केली? नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये. चिकनगुनियावरची लस आहे हे लक्षात ठेवा. कंपनीचं नाव काय आहे? व्हॅल्नेवा. हं? पुढचा प्रश्न पंचेचाळीसावा, डॅश डॅशमध्ये भारतीय स्पर्धा आयोगाने I D F सीचे I D F C first बँकमध्ये विलिनीकरणास मान्यता दिली. उत्तर आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये. स्पष्टीकरण, I D F C first बँकेत I D F सीचा एकतीस टक्के हिस्सा आहे. I D F सीची स्थापना कधी झाली? एकोणावीसशे सत्त्याहत्तरला. आणि I D F C first बँकची स्थापना कधी झालेली? दोन हजार पंधराला. आणि आता काय होणार आहे? I D F सीचे I D F C first bank आहे. तर मल्टी स्टेटमेंटमध्ये उलटं करून दिलं तर ते आपल्याला समजायला पाहिजे काय झालेलं आहे. I D F सीचे I D F C first बँकेमध्ये विलिनीकरणास मान्यता देण्यात आली आहे. ठीक आहे. मग I D F सीची स्थापना एकोणावीसशे सत्त्याहत्तरमध्ये झाली आहे आणि I D F C first बँकेची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिले मनुष्यनिर्मित बांबूचे जंगल जगातील पहिले मनुष्यनिर्मित बांबूचे जंगल महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे? उत्तर आहे नंदुरबार. दहा लाख हेक्टरवर उभारण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात ग्रामपंचायतींना मिळालेल्या सामूहिक वनहक्कांच्या जमिनीवर केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून हे उभारण्यात येणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेले मार्टी अहतिसारी कोणत्या देशाचे प्रमुख होते? तर फिनलँड देशाचे प्रमुख होते. स्पष्टीकरण, फिनलँडचे ते दहावे राष्ट्राध्यक्ष आहे. एकोणावीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार या कालावधीत ते राष्ट्राध्यक्ष होते. दोन हजार आठमध्ये त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे. मार्टी अहतिसारी कोणत्या देशाचे प्रमुख?
होते ते? तर फिनलँडचे दहावे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचे नुकतेच निधन झाले. पुढे, पहिली जागतिक ए आय सुरक्षा शिखर परिषद कोणत्या देशात पार पडली? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिली आहे कारण ती पहिली जागतिक ए आय सुरक्षा परिषद, तर उत्तर आहे इंग्लंडमध्ये. कालावधी एक ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस. ठिकाण बकिंगहॅमशायर, ब्रिटन. परिषदेचे नेतृत्व कोणी केले? तर ऋषी सुनक यांनी. तेव्हा ते ब्रिटनचे पंतप्रधान होते. उद्दिष्ट ए आय मॉडेलशी संबंधित जोखमींचे मूल्यांकन आणि सार्वजनिक हितासाठी ए आय सुरक्षा वाढविण्यासाठी धोरणकर्ते आणि भागधारकांसाठी रणनीती तयार करणे. पुढे एक एकोणपन्नासावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद कोणत्या राज्यात पार पडली? उत त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश या राज्यात. स्पष्टीकरण, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ येथे ही परिषद पार पडली. कितव्या क्रमांकाची होती? तर चोवीसाव्या क्रमांकाची होती आणि एकसष्ट देशांचे सरन्यायाधीश सहभागी होते. परिषदेचे अध्यक्ष कोण होते? मेरी सिरिल एडी बोयसन, मॉरिशसचे ते उपराष्ट्रपती आहेत. पुढे, पाब्लो पिकासो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे चित्रकार. ते आहे स्पेन देशातील चित्रकार. त्यांचे प्रसिद्ध पेंटिंग चित्र woman with a watch November दोन हजार तेवीसमध्ये एकशे एकोणचाळीस दशलक्ष डॉलरला विकले गेले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये. चित्राचं नाव काय? Women woman with a watch. यापूर्वी त्यांचे पेंटिंग दोन हजार पंधरामध्ये एकशे एकोणऐंशी पॉईंट तीन दशलक्ष डॉलरला विकले गेले. त्या पेंटिंगचं नाव काय होतं? Les Femmes d'Alger. Les Femmes d'Alger. आत्ताच्या चित्राचं नाव काय? Woman with a watch. पुढचा प्रश्न, महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या उपचाराचे कवच डॅश डॅश रुपयांपर्यंत करण्यात आले. किती? तर पाच लाखापर्यंत. राज्यातील महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि केंद्राची आयुष्मान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना यांचे एकत्रित एकत्रीकरण करून यात नागरिकांना आरोग्य विम्याचे पाच लाख रुपयांचे संरक्षण देण्यात आले. पूर्वी ही मर्यादा दीड लाख होती. आजारांची संख्या नऊशे शहाण्णववरून एक हजार तीनशे छप्पन्न इतकी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, मोक्षा रॉय कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते आहे पर्यावरण या क्षेत्राशी संबंधित. मोक्षा रॉय कोण आहे? तर भारतीय वंशाच्या सात वर्षाच्या मुलीला पर्यावरणाला मदत करण्याच्या अतुलनीय प्रयत्नांसाठी ब्रिटिश पंतप्रधानांकडून पॉइंट्स ऑफ लाईट पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे, मोक्षा रॉय भारतीय ब्रिटिश वंशाची सात वर्षाची मुलगी आहे. हां, भारतीय वंशाची सात वर्षाची मुलगी आहे, पर्यावरणाशी संबंधित, आणि ब्रिटिश पंत पंतप्रधानांकडून पॉइंट्स ऑफ लाईट पुरस्कार देण्यात आला. पुढचा प्रश्न बघू. राज्य शासनाने पेपरफुटी व इतर गैरप्रकारांच्या अनुषंगाने शासनास उपाययोजना सुचवण्यासाठी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. समिती कोणती होती ती? अनिल दयाल सिंग. ठीक आहे, अनिल दयाल सिंग. सॉरी, याचं उत्तर आहे किशोर राजे निंबाळकर समिती. हां, पुन्हा सॉरी म्हणते, चुकून झालं, पुन्हा प्रश्न वाचते. हां, चुकीचं लक्षात घेऊ नका, विसरून जा आणि बरोबर लक्षात ठेवा. राज्य शासनाने पेपरफुटी व इतर गैरप्रकारांच्या अनुषंगाने शासनास उपाययोजना सुचवण्यासाठी किशोर राजे निंबाळकर, ठीक आहे, किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. कोणाच्या अध्यक्षतेखाली? किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यानंतर बाकीचे जे ऑप्शन आहे ते कशाशी रिलेटेड आहे ते बघू. संसद सुरक्षा भंग घटना समिती याचे अध्यक्ष कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर अनिल दयाल सिंग. नंतर जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भातील समिती सुबोध कुमार आणि वेतनातील अन्याय दूर करण्यासाठीची समिती के पी बक्षी. ठीक आहे. राज्या आपल्या राज्यात पेपरफुटी संदर्भातील समिती कोणती आहे? तर किशोरराजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली. संसद सुरक्षा भंग घटना सम चौकशी समिती अनिल दयाल सिंग, जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात समिती सुबोध कुमार आणि वेतनातील अन्याय दूर करण्यासाठी समिती के पी बक्षी. ठीक आहे. पुढचं प्रश्न, मायग्रेशन ट्रॅकिंग सिस्टीम ॲप विकसित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे महाराष्ट्र. हरवलेल्या आणि असुरक्षित मुलांचा मागोवा घेण्यासाठी हे पोर्टल विकसित केले आहे. M T S migration tracking system. M T S migration tracking system काय काम आहे त्या सॉफ्टवेअरचं किंवा पोर्टलचं? हरवलेल्या आणि असुरक्षित मुलांचा मागोवा घेण्यासाठी हे पोर्टल विकसित केले आहे. पुढे पंचावन्नवा प्रश्न, सिनोमॅटो सिनेमॅटोग्राफ सुधारणा विधेयक दोन हजार तेवीसबाबत खालील कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, या कायद्यातील तरतुदीमध्ये कमीत कमी तीन महिने कमीत कमी तीन महिने कारावास आणि तीन लाख रुपये दंड अशी कठोर शिक्षेचा समावेश आहे. कसं लक्षात ठेवणार? कमीत कमी तीन आणि तीनच आकडा घेतला आहे, तीन लाख रुपये दंड. कमीत कमी तीन महिने कारावास आणि तीन लाख रुपये दंड.
आणि दुसरं प्र दुसरं स्टेटमेंट आहे, कारावासाची शिक्षा तीन वर्षापर्यंत, इथे पुन्हा तीन आकडा आहे, तीन वर्षापर्यंत वाढवली जाऊ शकते आणि एकूण लेखा परीक्षित उत्पादन खर्चाच्या पाच टक्क्यापर्यंत दंड होऊ शकतो. तर याचं उत्तर आहे अ आणि ब दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. नव्या कायद्यात पायरसी रोखण्यासाठी तरतुदी करण्यात आल्या आहेत. राज्यसभेत मंजूर सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस, लोकसभेत मंजूर एकतीस जुलै दोन हजार तेवीस. तसेच सेन्सॉर बोर्डाच्या चित्रपटांना प्रमाणपत्र देण्याच्या पद्धतीमध्ये बदल करण्यात आले आहेत. सिनेमॅटोग्राफ कायदा कधीचा आहे? एकोणीसशे बावन्नचा आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. पहिलं स्टेटमेंट, महाराष्ट्रातील शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विकलांग लोकांना शैक्षणिक आणि व्यावसायिकदृष्ट्या मदत करण्यासाठी मुंबईत दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालयाचे उद्घाटन करण्यात आले. आणि दुसरं स्टेटमेंट आहे, महाराष्ट्र हे अपंगांसाठी स्वतंत्र मंत्रालय असलेले भारतातील पहिले राज्य ठरले. तर याचं उत्तर काय आहे? अ आणि ब दोन्ही स्टेटमेंट हे बरोबर आहेत. हां, दिव्यांग कल्याण मंत्रालय याची स्थापना नऊ जानेवारी दोन हजार तेवीस, नऊ जानेवारी दोन हजार तेवीस आणि यासाठी विशेष प्रयत्न आमदार बच्चू कडू यांनी केले. पुढचा प्रश्न, भारत सरकारने डॅश डॅशमध्ये नाविन्यपूर्ण आणि ऐच्छिक अशा ग्रीन क्रेडिट का कार्यक्रमाचे अनावरण केले. तर कधी केले? ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये. व्यक्ती आणि संस्थांना त्यांच्या सकारात्मक पर्यावरणीय योगदानासाठी पुरस्कृत आणि प्रोत्साहन देण्यासाठी आखलेला हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम लाईफ स्टाईल फॉर एन्व्हायरमेंट मोहिमेचा एक भाग आहे. पुढील प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? त्याचं उत्तर आहे राहता. राहता तालुक्यातील शिर्डी येथील मऊ सावळी विहीर खुर्द येथे पंच्याहत्तर एकर जमिनीवर हे नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या देशात पार पडली? तर त्याचं उत्तर आहे डेन्मार्कमध्ये. डेन्मार्कमधील कोपनहेगन येथे या परिषदेचे आयोजन करण्यात आले. परिषद क्रमांक चौदावी. परिषद संकल्पना सुरक्षेवरील व्यवहारिक दृष्टिकोन, तक्रारी अन्वेषण, न्याय आणि नुकसान भरपाई. भारतातर्फे हजर कोण होते? तर अरुण मिश्रा. ते कोण आहेत? भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद कुठे पडली पार? कोपनहेगन या देशात, ए सॉरी कोप कोपनहेगन डेन्मार्क या देशातील कोपनहेगन येथे. हं. परिषदेचा क्रमांक चौदावा होता. भारतातर्फे अरुण मिश्रा, भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष उपस्थित होते. पुढील प्रश्न, भारतीय स्पर्धा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हं. तर उत्तर आहे रवनीत कौर. स्पष्टीकरण, मे दोन हजार तेवीसमध्ये नियुक्ती. रवनीत कौर कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या पहिल्या पूर्णकालीन महिला अध्यक्ष ठरल्या. पहिल्या पूर्णकालीन महिला अध्यक्षा. सी सी आय स्थापना, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना दोन हजार तीनमध्ये झाली आणि मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली येथे. हां, आता या व्हिडिओमध्ये आपण साठ प्रश्नांपर्यंत आलो आहोत. आता बाकीचे प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेल. धन्यवाद.